शुभ दुपार.
ते परत 12 वाजता सुटला आणि
आमचं बापू सकाळी मी म्हणलो कुठे गेला कुठे गेला, तर कारखान्याची साखर आणायला गेलतो. हो का, आम्हाला कारखान्यात साखर पण मिळते ऊस गेल्यावर, ऊस गेल्यावरती देतात ती का. आणि तू का गं फुडते हो का, चिवणी काय करून ठेवलं या काय ग?
हे तू सांडली का खोटं बोलते?
अगो कशी टोचा मारते त्याला पोत्याला त्या.
हो का, साखर किती सांडली, 500 रुपयाची वाया घालवली.
दादा ही आपलं ही आमच्या भाऊंची या, भाऊंची म्हणजे आमच्या आजोबांची गुजबाईवरनं गुजबाईला नेऊन द्यायची. त्यांनी परवा दिवशी आम्ही गेलतो त्यावेळेस दिलतं कार्डन ही बापूंकडं आणा म्हणलं, तर मग बापू त्यांची घेऊन आल्यात आमची भाऊची, आणि ही पण आणली या, तर ती घरात ठेवायची हळूच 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 हळूच. तर काय मग आणू, जेवली का?
1001.
नाही जेवली.
आज लय उशीर शाळेत न्यायला बाळा,
आवाज चित्रकलेचा होता आणि इंग्लिशचा होता.
2 पेपर एका दिवशी घेतलं सुट्टीच वय.
ही चित्रकलेला ऐकी मी ह्यांच्या वर्गात ही बाहेरच बसलेली, चित्र उगत बसलो तर असलं नटावलंय ना. मी तर काहीच केलं नाही, मला चित्रच काढायचं नव्हतं. पहिले 15 मिनिट ऐकी थांब की, सगळ्यांनी पहिल्यांदा सगळ्या माझ्या मित्रांची पहिल्यांदा गुढीपाडवा,
अरे इतकं ओढगं नसू ना इतकं पण. आणि तू साखर बसलाय.
थांब की, शुभ गुढीपाडवा सगळ्यांनी लिहिलं बरं का. मी तसंच बसलोय, शुभ 3 वेळा काढलं, 3 वेळा काढलं, चांगलंच आहे ना. त्याला म्हणलं आता तो झालंय तो दे काढून. नंतर ना माझ्या बादली बघितली, असं काढलं असं काढलं आणि गोल काढलं ते सोपं वाटलं, कस तरी काढली रंगावली, पहिल्यांदा चुकली, परत ना काढली परत ना रंगावली, आणि परत ना काय केलं माहितीये का, शुभ शुभ त्यांचं सगळं झालं तर शुभ गुढीपाडवा ती म्हणलं आता थांब लिहून देतो, त्यांचंच रंगावायचं का, ते रिंगवत बसली.
घेते पोत घरात चल. हा
आणि तेवढ्यात मुख्याध्यापक वर्गात आला माझ्या पैसे, सर म्हणलं काहीच केलेलं नाही तू का, म्हणलं सर चित्रच काढा येत नाही. सर म्हणलं परत ना आम्हाला सांगत बसलं तास आहेत हे आहे ते करायचं. आणि मग मी काय केलं, कसं तरी काढलं चित्र लगेच देऊन आलो पेपर.
झालं म्हणजे इतकं चित्र, अरे बावळाटा चित्र तर किती सोपं असतं काढायचं.
कसले तास आता?
मला ह्याच्यापेक्षा दुसरं पेपर सोपं जातात, पण चित्रकला मला काढू वाटत नाही.
साखर कोणी सांगू का आणा ते साखरेचं एक पोतं घरात घे, एक संध्याकाळी भाऊला देऊन जा बापू याच्यात गोसबाईला. तर कसलं ऊन आहे बघा,
अय मग मी पण जातो राहेर डायरेक्ट.
तास चालू व्हायच्यात म्हणे नववीचं, तर मी पण जातो.
5-6 दिवस राह, काय काय पुढल्या वर्षी शिकवायचे, पुढल्या वर्षी शिकायचे.
तास संपल्यावर जा यात्रेला जाऊ की आपण मामाच्या. असं ऊन इतकं कसं चकाचका करतंय बघा.
नुसतं अन्याय लावलाय, उन्हाळ्याची सुट्टी आमची असते तर ते आमची हातपाय चालले ते.
आमच्या इकडे इतकं ऊन आणि रात्री कुठं कुठं पाऊस आणि वारं होतं. आमच्या इकडं इतकं वारं इतकं वारं.
मग जाणार काय पण चिव्या संध्याकाळी जाणार काय मला?
सकाळ धरून दोनदा झाडलं या, सकाळी उठल्या उठल्या एकदा कुठं हे दिसत नव्हतं आणि परत एकदा झाडलंय तरी इतकं.
मावशी राती पप्पा काळ्याच्या वाड्यात काम करत होता, राती
ज्ञाने
हा
वारं सुटल्यानं आम्ही लय भिजतो.
लय वेळ तू इतकं वारं सुटलेलं, मी म्हणते एवढं का वाजायचं एवढं का वाजायचं, ते झाडं इतकी वाजायची का नाही काय करत नाही. झाडून लिंब अक्काही झाला त्याला इतकं मोहर आलता ना सगळा पडला. सकाळ धरून दोनदा झाडले, आता आणि 5 वाजता एकदा झाडा लागून खूप ऊन ऊन लागते आणि पाय पण पोहतात चप्पल नसल्यामुळं पायात.
मी जेवला
मी आता जेवली बाळा, मी एकटीच जेवली.
मम्मी?
मम्मी चिऊ कधी सकाळी जेवली होते. तर असंच छान आज आहे, इथं बसलोय बाजावरती. सगळीच आहे होती. अश्विनी मला वाटतं व्हिडिओ घालवाय घरात गेले काय तुम्ही वायफायमध्ये. तर असं झालंय छान मध्ये उन्हाचं वातावरण. तर शुभ दुपार सगळ्यांना, कसे वाटलं सांगा.
अनुष्का ज्ञान कुठे आहे ग?
मला काय माहिती आता.
काय ज्ञानू घरात जेवतीय.
ज्ञान कुठे?
हा जा तू पण जेवायला. बाय बाय सगळ्यांना, शुभ दुपार.